जगात दोन विषय असे आहेत जे तुम्ही त्याच्यात रस घेतला नाही तरी तुमच्या आयुष्यावर परिणाम करतात: आरोग्य आणि पैसा. गेल्या काही दशकात आरोग्य विज्ञानानं प्रचंड प्रगती केली आहे, ज्यामुळे आपले आयुष्यमान वाढले आहे. पण पैशाच्या जगात आपण अजूनही गोंधळलेले आहोत. आजकाल अनेक हुशार लोक वित्त आणि आर्थिक अभियांत्रिकीचे शिक्षण घेत आहेत. पण तरीही आपण कर्जबाजारी का होतो? आपण निवृत्तीसाठी बचत का करत नाही? याचे कारण असे आहे की आपण पैशाला केवळ गणित, फिजिक्स मानतो, जिथे नियम आणि कायदे निश्चित असतात. पण morgen housel त्यांच्या the psychology of money या पुस्तकात सांगतात की आर्थिक यश हे तुमच्या बुद्धिमत्तेवर अवलंबून नसून तुम्ही कसे वागता, बिहेवियर, यावर अधिक अवलंबून असते. एक महान बुद्धिमत्ता असलेला माणूस जर आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवू शकला नाही तर तो आर्थिक आपत्ती ओढवून घेऊ शकतो. याउलट सामान्य आर्थिक शिक्षण नसलेला माणूस देखील साध्या वर्तणुकीच्या कौशल्यांमुळे, सॉफ्ट स्किल्स, प्रचंड संपत्ती कमावू शकतो. पायाभूत नियम: पैशाचे वर्तन आणि नशिबाचा खेळ. एक. कोणी वेडे नाही. No one's crazy. आर्थिक निर्णय घेताना आपण अनेकदा इतरांना वेडे समजतो. उदाहरणार्थ, काही लोक पूर्णपणे कर्जमुक्त राहणे पसंत करतात, तर काही जण मोठ्या कर्जानं घरे आणि वस्तू खरेदी करतात. परंतु हाउसेल स्पष्ट करतात की यामागे वेडेपणा नसून प्रत्येक व्यक्तीचा पैशाबाबतचा वैयक्तिक अनुभव असतो. तुमचे आर्थिक निर्णय तुमच्या आयुष्यात तुम्ही पाहिलेल्या महागाईच्या दरांवर, आर्थिक संकटांवर किंवा तुमच्या कुटुंबाच्या गरिबी वा श्रीमंतीच्या अनुभवांवर आधारित असतात. ज्यानं एकोणनव्वदच्या दशकात शेअर बाजारात मोठी घसरण पाहिली आहे, तो व्यक्ती बाजारात गुंतवणूक करताना अधिक सावध असेल. हे वर्तन त्याला त्याच्या भूतकाळातील अनुभवामुळे तार्किक, लॉजिकल वाटते. तर ज्यानं फक्त गेल्या दहा वर्षांची बाजारातील तेजी पाहिली आहे, त्याला ते वेडेपणाचे वाटू शकते. आपला वैयक्तिक अनुभव हा दुसऱ्यानं सांगितलेल्या माहितीपेक्षा जास्त प्रभावी असतो. त्यामुळे आपण इतरांच्या आर्थिक निर्णयांचा न्याय न करता त्यांच्या अनुभवाचे मूळ समजून घेतले पाहिजे. दुसऱ्या, नशीब आणि जोखीम, लक अँड रिस्क. आपण जेव्हा एखाद्या यशस्वी उद्योगपतीकडे किंवा गुंतवणूकदाराकडे पाहतो, तेव्हा त्यांचे कठोर परिश्रम, बुद्धिमत्ता आणि निर्णय आपल्याला दिसतात. मात्र त्या यशात नशिबाचा किती वाटा आहे हे आपण विसरतो. त्याचप्रमाणे अनेकदा अपयशामागे चुकीचे निर्णय नसून केवळ वाईट जोखीम, रिस्क असते.
एखाद्या विशिष्ट व्यक्तीचे यश हे त्यांच्या प्रयत्नांसोबतच त्यांनी घेतलेल्या जोखीम आणि त्यांना मिळालेल्या संधींवर अवलंबून असते. म्हणून केवळ विशिष्ट व्यक्तींच्या यशाकडे न पाहता आपल्याला आर्थिक वर्तनाची सामान्य आणि व्यापक नमुने, ज्याला आपण जनरल पॅटर्न म्हणतो, ते समजून घेतले पाहिजेत. जेव्हा गोष्टी तुमच्या बाजूनं चांगल्या घडत असतील तेव्हा नम्रता बाळगणं महत्त्वाचे आहे, कारण नशिबाचा वाटा तुम्ही नियंत्रित करू शकत नाही. त्याचवेळी जेव्हा गोष्टी तुमच्या विरोधात जातात तेव्हा स्वतःला माफ करणं आणि शिकणं महत्त्वाचे आहे. नशीब आणि जोखीम या दोन्ही घटकांचा आदर केल्यानं आपण आपल्या नियंत्रणाखालील गोष्टींवर लक्ष केंद्रित करू शकतो. तीन. पुरेसे म्हणजे काय? Never enough. संपत्तीची व्याख्या केवळ संख्यांवर आधारित नाही, ती पुरेसे, इनफ या मानसिक समाधानावर आधारित आहे. भांडवलशाही, कॅपिटलिझम संपत्ती निर्माण करण्यात उत्कृष्ट आहे, पण ती मत्सर आणि सामाजिक तुलना म्हणजे सोशल कंपॅरिझन देखील निर्माण करते. यामुळे यश मिळवल्यानंतर गोलपोस्ट सतत पुढे सरकत राहते. एखाद्या व्यक्तीनं कितीही कमावले तरी सामाजिक तुलनेमुळे त्याला नेहमी वाटते की मला आणखी हवे आहे. हा लोभ आपल्याला अनावश्यक आणि विनाशकारी जोखीम घेण्यास प्रवृत्त करतो. अनावश्यक जोखीम घेतल्यास प्रतिष्ठा, स्वातंत्र्य, कुटुंब आणि शांतता गमावण्याचा धोका असतो, जो कोणत्याही फायद्यापेक्षा मोठा असतो. वॉरन बफे यांचा महत्त्वाचा सल्ला इथे लागू होतो. जे तुमच्याकडे आहे आणि तुम्हाला त्याची गरज आहे आणि ते जे तुमच्याकडे नाही व त्याची गरज नाही, अशा गोष्टींसाठी स्वतःला कधीही धोक्यात घालू नका. पुरेसे ही संकल्पना जाणून घेतल्यास आपण या न संपणाऱ्या शर्यतीतून बाहेर पडतो. चार. निराशावादाचे आकर्षण, the seduction of pessimism. बाजारपेठेत किंवा अर्थव्यवस्थेबद्दलची निराशावादी, पेसिमिस्टिक भाकिते नेहमीच अधिक लक्ष वेधून घेतात आणि ती अधिक बुद्धिमत्तापूर्ण वाटतात. याउलट सकारात्मक आणि वाढीच्या कथा कंटाळवाण्या वाटतात. वाढ, ग्रोथ ही चक्रवाढ पद्धतीनं, कंपाऊंडिंग, हळू आणि शांतपणे होत असते, तर आर्थिक संकट किंवा आपत्ती जलद आणि मोठ्या आवाजात येतात.
मानवी मन संकटांवर त्वरित प्रतिक्रिया देण्यासाठी विकसित झाले आहे. त्यामुळे आपण संभाव्य धोक्यांकडे जास्त लक्ष देतो. मात्र दीर्घकाळ टिकून राहण्यासाठी या निराशावादी आव्हानांना प्रतिसाद देणं टाळणं आवश्यक आहे आणि सातत्यपूर्ण वाढीच्या क्षमतेवर विश्वास ठेवणं गरजेचे आहे.
संपत्तीची खरी व्याख्या. स्वातंत्र्य आणि दिखाव्याचा विरोधाभास. एक. स्वातंत्र्य. पैशाचे सर्वात मोठे आणि अमूल्य मूल्य म्हणजे भौतिक वस्तू खरेदी करणे नाही. पैशाचा सर्वोच्च फायदा म्हणजे तुमच्या वेळेवर नियंत्रण मिळवणे. पैसा तुम्हाला स्वातंत्र्य आणि स्वायत्तता देतो. तुम्ही काय करता, कधी करता आणि कोणासोबत करता हे ठरवण्याचा हक्क. वॉरन बफे सांगतात की तुम्ही खरेदी न करू शकणारी एकमेव गोष्ट म्हणजे वेळ. तुम्ही जितके अधिक न खर्च केलेले पैसे जमा करता, तितके तुमचे वेळेवर नियंत्रण वाढते. आयुष्यात स्वायत्तता आणि लवचिकता मिळवण्यासाठी पैशाचा वापर करणे हे कोणत्याही महागड्या वस्तू खरेदी करण्यापेक्षा खूप मोठे जीवनशैलीचे फायदे देते. दुसरे, कारमधील व्यक्तीचा विरोधाभास. हाउसेल यांनी मांडलेला man in the car paradox हा एक महत्त्वाचा भावनिक नियम आहे. जेव्हा तुम्ही एखादी चकचकीत महागडी कार रस्त्यावरून जाताना पाहता, तेव्हा तुम्ही त्या गाडीचे कौतुक करता, त्या व्यक्तीचे नाही. तुम्ही त्या कारची कल्पना करता, त्यात स्वतःला पाहता. तुम्ही महागड्या वस्तू खरेदी करता कारण तुम्हाला इतरांकडून आदर आणि प्रशंसा मिळावी असे वाटते. पण प्रत्यक्षात लोकांना तुमच्या वस्तूचे आकर्षण असते, तुमचे नाही. या विरोधाभासातून हे स्पष्ट होते की अहंकार तुम्हाला दिखाऊ खर्च करण्यास प्रवृत्त करतो. सामाजिक मान्यतेच्या दबावामुळे, जे भारतात मोठे घर आणि गाडी असणे महत्त्वाचे मानले जाते, लोक आपली संपत्ती कमी करतात. कमी अहंकार आणि कमी दिखावा म्हणजे अधिक संपत्ती. तीन. अदृश्य संपत्ती. हाउसेल संपत्ती आणि श्रीमंती यात स्पष्ट फरक करतात. श्रीमंती म्हणजे खर्च केलेले पैसे, उदा मोठी वस्तू जी दिसते. संपत्ती म्हणजे खर्च न केलेले पैसे, बचत आणि गुंतवणूक. जी व्यक्ती एक लाख डॉलर्सची कार चालवत आहे, तिच्याबद्दल तुमच्याकडे फक्त एकच माहिती आहे: तिच्याकडे आता पूर्वीपेक्षा एक लाख डॉलर्स कमी आहेत. खरी संपत्ती अदृश्य असते, जी अजूनही खर्च झालेली नाही आणि जी भविष्यात तुम्हाला पर्याय आणि सुरक्षा प्रदान करेल. जेव्हा लोक म्हणतात की त्यांना करोडपती व्हायचे आहे, तेव्हा त्यांचे खरे उद्दिष्ट एक करोड रुपये खर्च करणे हे असते, जे करोडपती असण्याच्या अगदी विरुद्ध आहे.
चार. तुमचा खेळ कोणता? गुंतवणूक आणि पैशाचे निर्णय घेताना तुम्ही कोणत्या खेळात आहात हे समजून घेणे आवश्यक आहे. अल्पकालीन व्यापारी आणि दीर्घकालीन गुंतवणूकदार यांची उद्दिष्टे आणि वेळेची क्षितिज पूर्णपणे भिन्न असतात. जेव्हा दीर्घकालीन गुंतवणूकदार अल्पकालीन व्यापाराचे निर्णय पाहतात आणि त्यांचे अनुकरण करू लागतात, तेव्हा ते चुकीच्या वेळी बाजारातून बाहेर पडतात, ज्यामुळे त्यांना मोठे नुकसान होते. गर्दीचे अनुकरण टाळण्यासाठी तुम्ही तुमचे स्वतःचे लक्ष्य, निवृत्ती, मुलांचे शिक्षण निश्चित करा आणि तुमच्या वेळेच्या चौकटीनुसारच निर्णय घ्या. इतर लोक तर्कशुद्ध असले तरी त्यांचे दृष्टिकोन तुमच्यापेक्षा वेगळे असू शकतात. संरक्षणाचे नियम. जगण्यासाठी नियोजन. एक. बचत करा. कारणाशिवाय, सेव्ह मनी. बचत ही एखाद्या विशिष्ट गरजा किंवा ध्येयासाठी, उदा नवीन फोन खरेदी, असावीच असे नाही. बचत करण्याचे सर्वोत्तम कारण म्हणजे तुमच्याकडे भविष्यात अधिक लवचिकता, फ्लेक्सिबिलिटी आणि पर्याय, ऑप्शन्स असणे. अचानक उद्भवणाऱ्या संकटांचा सामना करण्यासाठी किंवा बाजारात आकर्षक संधी दिसल्यास त्याचा फायदा घेण्यासाठी कारणाशिवाय बचत केलेली असावी. तुमची आर्थिक सुरक्षा तुमच्या उत्पन्नापेक्षा तुमच्या बचत दरावर, सेव्हिंग्ज रेट, अधिक अवलंबून असते. उच्च बचत दरामुळे तुम्हाला उच्च परताव्याची गरज भासत नाही, कारण तुम्ही उत्पन्नातील अंतर, gap between income and expense, वाढवता. दुसरे, त्रुटीसाठी जागा, रूम फॉर एरर. भविष्यात काहीतरी चूक होईल हे गृहीत धरून नियोजन करणे हा आर्थिक यशाचा एक महत्त्वाचा भाग आहे. याला मार्जिन ऑफ सेफ्टी, सुरक्षिततेचे मार्जिन म्हणतात. भविष्यात परतावा किती मिळेल यावर लक्ष केंद्रित करण्याऐवजी अनपेक्षित घटनांमध्ये आपण किती काळ टिकून राहू शकतो यावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. त्रुटीसाठी जागा ठेवल्याने तुम्ही मोठा धोका टाळता आणि संकटाच्या वेळी आत्मसमर्पण करण्याची गरज पडत नाही. यामुळे दीर्घकाळ खेळात टिकून राहण्याची तुमची शक्यता वाढते. एक मोठ सुरक्षा जाळं, सेफ्टी नेट, तुम्हाला विजयासाठी लहान किनारा, एज असतानाही यशस्वी होण्याची शक्यता वाढवते.
तीन. तुम्ही बदलणार. You'll change. तुमचे आर्थिक आयुष्य अनेक दशकांचे असते. या काळात तुमच्या आवडी, ध्येय आणि गरजा बदलतील. त्यामुळे आज तुम्ही घेतलेले दीर्घकालीन आर्थिक निर्णय भविष्यात तुमच्या बदललेल्या स्ववर कठोरपणे लागू होऊ नयेत. उदा. तरुणपणी खूप कमी उत्पन्नावर आनंदी राहीन किंवा खूप जास्त तास काम करेन असे गृहीत धरून घेतलेले निर्णय वीस वर्षानंतर तुम्हाला त्रास देऊ शकतात. भविष्यात बदल स्वीकारण्याची लवचिकता ठेवा. चार. आश्चर्य. इतिहास हा भविष्यातील धोक्यांचा किंवा घटनांचा अचूक मार्गदर्शक नसतो. ज्या घटना भूतकाळात कधीच घडल्या नाहीत, त्या भविष्यात नक्कीच घडू शकतात. उदा. एकोणीसशे नव्वदमध्ये तंत्रज्ञानाचे स्फोटक वाढ, दोन हजार वीसमधील महामारी. आपण आर्थिक योजना आखताना अनपेक्षित धक्क्यांना, सरप्राईजेस, नेहमीच जागा दिली पाहिजे. बाजारात अनिश्चितता असते आणि ही अनिश्चितता स्वीकारून नियोजन केल्यास मानसिक तयारी राखण्यास मदत होते. धोरण आणि मानसिकता टिकून राहण्यासाठी सर्वोत्तम सवयी. एक. वाजवी, तर्कशुद्ध. आर्थिक जगात अनेक निर्णय गणितीयदृष्ट्या तर्कशुद्ध असू शकतात, पण भावनिकदृष्ट्या वाजवी नसतात. जो निर्णय कागदावर शंभर टक्के बरोबर दिसतो, पण जो तुम्ही भावनिकरित्या दीर्घकाळ टिकवून ठेवू शकत नाही, तो निर्णय तुमच्यासाठी चुकीचा आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गुंतवणुकीच्या धोरणांवर दीर्घकाळ टिकून राहणे. म्हणून जर एखाद्या गुंतवणुकीमुळे तुम्हाला रात्री शांत झोप लागत असेल, तर तो निर्णय तर्कशुद्ध नसला तरी वाजवी आहे आणि तोच तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. जे तुम्हाला खेळात टिकवून ठेवते त्याला नेहमीच मात्रात्मक फायदा असतो. दोन. काहीच फुकट नाही. बाजारातील अस्थिरता किंवा बाजारातील पडझड ही नुकसान किंवा दंड नाही, तर ती दीर्घकालीन परताव्याची किंमत आहे. बाजारातील उच्च परतावा फुकट मिळत नाही, त्यासाठी अस्थिरतेची किंमत मोजावी लागते. ही किंमत चुकवण्यास तयार असणं महत्त्वाचं आहे. जेव्हा बाजारात भीतीचे वातावरण असते किंवा संशय असतो, तेव्हा शांत, शिस्तबद्ध आणि सातत्यपूर्ण राहणे हीच यशाची खरी किंमत आहे. तीन. तुम्ही कशावर विश्वास ठेवाल?
आपले आर्थिक निर्णय केवळ डेटावर आधारित नसतात, तर आपण स्वतःला आणि जगाला सांगत असलेल्या कथांवर आधारित असतात. कथा अर्थव्यवस्थेतील सर्वात शक्तिशाली शक्ती आहेत. आपण चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवतो कारण आपल्याला जगाला स्पष्टीकरण देण्याची गरज वाटते. म्हणून स्वतःला तुम्ही कोणती कथा सांगत आहात याबद्दल जागरूक रहा. आर्थिक वर्तनाचे विश्लेषण करताना नेहमी गणित आणि मानवी भावना यांचा समतोल राखा. सारांश आणि निष्कर्ष. शांत झोप देणारे निर्णय. एक. सगळे एकत्र. The psychology of money या पुस्तकाचा अंतिम संदेश म्हणजे आर्थिक यश हे एक मऊ कौशल्य आहे जे वर्तनावर आधारित आहे. एकत्रितपणे हे नियम आपल्याला अधिक शांत आणि समृद्ध जीवन जगण्यास मदत करतात. महत्त्वाचे अंतिम धडे. कमी अहंकार, अधिक संपत्ती. दिखाव्यासाठी खर्च करणे टाळा. वेळेवर नियंत्रण. पैशाचा उपयोग स्वातंत्र्य विकत घेण्यासाठी करा. दीर्घायुष्य. दीर्घकाळ खेळात टिकून राहणे हाच सर्वात शक्तिशाली परतावा आहे. त्रुटीसाठी जागा. अनपेक्षित गोष्टींसाठी नेहमी बचत आणि सुरक्षिततेचे मार्जिन ठेवा. वाजवी धोरण. शांत झोप देणारे आर्थिक निर्णय घ्या जे तुम्ही दीर्घकाळ टिकवून ठेवू शकता. दोन. कृतीयोग्य सल्ला. आर्थिक वर्तनाचे हे मानसशास्त्र समजून घेतल्यावर प्रत्येक मराठी प्रेक्षकाने खालील पाच कृतीयोग्य नियम अवलंबले पाहिजेत. बचत करा. कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय बचत करा. तुमचा बचत दर वाढवा, उत्पन्नाचा नाही. वेळेला महत्त्व द्या. लवकरात लवकर गुंतवणूक सुरू करा आणि चक्रवाढ वाढीला पुरेसा वेळ द्या. तुमचा खेळ ओळखा. इतरांचे अनुकरण करण्याऐवजी तुमची उद्दिष्टे आणि वेळेची क्षितिज स्पष्टपणे परिभाषित करा. अस्थिरता स्वीकारा. बाजारपेठेतील अस्थिरता हा यशाचा अपरिहार्य खर्च आहे, दंड नाही. समाधान स्वीकारा. लोभापासून दूर रहा आणि तुमच्यासाठी पुरेसे काय आहे हे ठरवा. आर्थिक यश केवळ संख्या आणि फॉर्म्युल्यांवर अवलंबून नाही, ते तुमच्या मानसिकतेवर आणि वर्तणुकीवर अवलंबून आहे. आता ही नवी समज आत्मसात करून तुमच्या आर्थिक आयुष्यात शांतता आणि नियंत्रण मिळवा.